काय ग वहिनी, झालं काय काम?
हा, झालं ना.
काय करते?
काय नाही, झोपायचंच आहे आता.
झोपायचं वय, मज्जाच आहे बाई तुझी. माझ्या भावाला दिले कामाला काढून, मग काय तुझ्या आईशी येत आता?
नाही हो ताई, खूप काम असतं.
आणि काय ग, गावात घर आहे माझं, तरी तुम्हाला यायला काय जीवावर येतं का ग? हा.
मस्त येतो ना, आता एवढ्यातच नाही आलो.
नको सांगू. सकाळी बाजारला येतो तर असं घराकडे बघून असं पुढं निघून जातो भाऊ. हा, मला काय कळत नाही काय? मला चष्मा लागला म्हणजे काय मला काय दिसत नाही काय? सगळं कळत आहे मला. हा, माझ्या आईबापाला वाटलं इथं गावात दिलंय म्हणजे येणं जाणं होईन, येणं जाणं होईन, तर तुम्ही तर काय यायचं नावच घेत नाही. म्हणलं आता आपणच जाऊन यावा, काय चाललंय खबर बात घेऊन यावा.
हा का, बरं झालं मग या.
बस बीस म्हण तरी मला.
बसा खुर्चीवर.
काय नको, खालीच बसते. तुला काय वाटत, मला काय समजत नाही का? पहिला माझा भाऊ थोडं गावात आला का लगेच माझ्याकडे यायचा, चहा पाणी घेऊन जायचा. पण जसं तू आली ना तसं तू यायचाच बंद झालाय.
नाही हो ताई, काही काय म्हणता.
तू काय नको सांगू मला, सगळं कळत आहे. पहिला माझ्याकडे यायचा, चहा पाणी प्यायचा, मग जायचा, बसायचा घडीभर. आता घराकडे ढुकून सुद्धा बघत नाही. तू जशी आली ना तसं ते हो ना बदलूनच गेलाय बाई पार. बरं, पुरीला कवर शिकवायचे, कितवीला येते आता?
12वी.
12वीला. आणि 11वीला किती मार्क पडले?
45%.
45%. आणि 12वीला किती पडायची गॅरंटी आता?
ते 70.
70. आता मला सांग, 12वीला 11वीला 45 आणि 12वीला 70 पडते का? 50 पडले तरी बरे झाले.
सोन्या काय करतात आता?
माय सोन्या काय, माय सोन्याला डिप्लोमाला घातलंय. हा, आणि डिग्री बी करणार आहे त्याची. नोकरीलाच लावते का नाही बघ त्याला. सून काय इथून नाही आणायची, लांबची आणायची मला. 50,000 पगारवाले आणणार आहे सून मी. हा, त्याच्यासारखीच आणणार आहे शिकलेली, मस्त नोकरी करीन अशी आणणार आहे. इथले आणून काय करती? इथल्या काय पुरी धोरणात आहेत का आपल्या गावात? तर काय कळायचं नाही. काय बाई, माझ्या आईबापाला वाटलं गावात पोरगी द्यावा, सगळ्यांचं येणं जाणं होईन. कायच काय, किती लांबचं स्थळ आलं होतं मला, तेव्हा दिली इथं गावात. मग तुम्हाला तर काय बाई यायचंच नाही बाई माझ्याकडं.
मीच म्हणलं आता चक्कर टाकावा, काय चाललंय काय नाही. तुम्हाला तर काही घराचा रस्ता दिसत नाही. माय भाऊ कुठे?
कामाला गेलेत.
हा, त्याला दिला कामाला काढून आणि तुमची चांगली मज्जा आहे इथं, आहे का नाही? थोडं काम केलं का दिवसभर झोपायला मोकळ्या. माझ्या भावाला आहे ना आता संध्याकाळी भेटूनच जाणार आहे मी. हा, उद्या सकाळी जाते, आज जातच नाही, आज मुक्कामीच राहते इथं. काय बाई, किती वेळ झाला मी इथं येऊन बसले, मला सध्या पाणी सुद्धा विचारीना तू. पाणी काय, चहा सुद्धा नाही. पाणीच नाही तर चहाची तर विषयच लांब आहे बाई लई. तुम्ही असं समजू नका नवरा बायको. हा, माझ्या आईनी ना ह्या घरात हे आणि हे कुठं कुठं काय काय ठेवलेलं आहे ना ते मलाच माहिती आहे सगळं. हा बरं, स्वयंपाक बिपाक झालाय का नाही?
हा, केलाय थोडा.
केलं नसलं तर करून घे, मी आज काय जाणार नाही. हा, नाही तर ठेवून नंदाला उपाशी. आज मुक्कामीच राहते मी इथं. बरं चल, घे उरकून स्वयंपाक.
बरं बरं ताई.